ही चिमुर अन्य दोनों हाथी लिहती है आता आता इकडे एकावन्न म्हणजे इंग्लिश आणि मराठी जी प्रश्नांची उत्तरं देते तिच्या भारताच्या संविधानाचे आर्टिकल शंभर कम्प्लीट झालेत काय सांगताय सर कुठलंही शंभर पर्यंत कलम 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 चौदा kalo eh, puluh lima kalau empat puluh lima kalau empat kalau empat kalau kalau कलम पंचेचाळीस इकडून वेगळं इकडून वेगळं उत्तर देते तिसऱ्या गोष्टीचा वापर करते माय गॉड इज युजिंग तू ग्रेट बाळा हे बघा आता इकडे बघा वेगवेगळं चाललंय आता उठून तुमच्या लक्षात येईल वेगवेगळं हे या इकडे आता ही लिहिते ही मराठी आणि इकडे मिरर मध्ये लिहिते तेच तिकडून आहे इकडून मिरर मध्ये तिकडे दोन उदाहरण वेगळे चाललेत गणिताचे ॲट अ टाइम एका वेळेला सर तुम्ही खूप एफर्ट्स घेताय या मुलांवर गावीत सर आणि कंपल्सरी येत एका पेज वरती लिहायला असं सगळेच लिहिणार मुलांचं कसं जास्ती पॉवर तयार होते ना त्यांचे दोन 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 ब्रेन अ काम करतात ते मेंदू एका वेळेला मी कुठे असं आजवर पाहिलेलं नाहीये दिस इज व्हेरी इम्प्रेसिव्ह सर म्हणजे मी नक्कीच पुन्हा इथे व्हिजिट करेन आणि ही एक खूप चांगली संकल्पना आहे सर तुमची मुलांना तुम्हाला सगळ्यांना बेस्ट लक माझ्याकडनं ओके येस मस्त अभ्यास करा सर आहेत